मागील अडीच वर्षामध्ये माननीय आमदार ॲडव्होकेट जयस्वाल साहेबांनी या रामटेक विधानसभेमध्ये जो विकासाचा झंझावात त्यांनी निर्माण केला.
एकाच सूत्र, एकाच सूत्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तर मी आलो रामटेकमध्ये आणि आज आहे रिझल्ट रामटेक विधानसभा क्षेत्र. तर आज आहे आपल्या रामटेकचा रिझल्ट, जे आज भूमिपुत्र आशिष जयस्वाल यांची लीड चांगली दिसून राहिली आणि खूप लोक म्हणत होते पहिले की मुळक येईन मुळक येईन, पण आज आपण रिझल्ट पाहू आणि आज आशिष जयस्वाल पुन्हा एकदा पाचव्यांदा आमदार बनणार आहे. तर आज आपण वाट पाहणार आहे. अजून बारा वाजे पाचवा टर्म झाला का?
पाचवा टर्म झालेला आहे. हा, चोवीसशे प्ल- मतांनी समोर आहे.
चोवीसशे मतांनी. तर हे अपडेट देऊन राहिलं आपल्याला. आता आपण जे पोहोचलो, आता पुरं अपडेट तुम्हाला सांगतो भावांनो. तर आज कन्फर्म आहे, पाचव्यांदा आपले आशिष जयस्वाल पाचव्यांदा आमदार बनणार आहे. तर चला आता तुम्हाला दाखव इकडचा माहोल कसा आहे. तो ये है माहौल, आप देख सकते हैं, ये है किड्स कॉलेज का रोड, जहाँ पे आपको लोगों की भीड़ नजर आएगी जो रिजल्ट के लिए आए, वेट करे. और अभी तक हमने देखा है कि आशीष जायसवाल आगे है मोड़क साहब के.
संस्कृत विद्यापीठ.
संस्कृत विद्यापीठ, वहाँ पे रिजल्ट घोषित हो- होने वाला है अभी. तो यहाँ पे देखो, बहुत बड़ी भीड़ है अभी. ये देख, भाई भी आ गए यहाँ पे रिजल्ट देखने के लिए.
सबस्क्राईब करा भाई को.
हाँ, शिवसेना. कोण वाटतं, कोण येईन तुम्हाला?
आमदार आशिष जयस्वाल साहेब येणारच आहे, हे कन्फर्म आहे.
कन्फर्म आहे का? तुम्ही कुठले?
आम्ही खंडाळा घटाटे.
कन्नडा. कोण येईन भाऊ निवडून, कोण येईन?
जयस्वाल साहेब.
याचं कन्फर्म तुझं?
जयस्वाल साहेब वीस ते पंचवीस हजाराच्या लीडने निवडून येईल.
एक का सूत्र. तो ये देख सकते हैं आप आज का माहौल, जो आज आशीष जायसवाल पाचव्यांदा आमदार बनने वाले.
जल्लोष. आज पाचव्यांदा आशिष जयस्वाल आमदार बनणार आहे आणि आतापर्यंत ते लीडवरच आहे आणि खूप लोकांना हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की आशिष जयस्वाल पाचव्यांदा आमदार बनणार आहे. हा होणार होणार कोण होणार? हे आमच्या करंबाड गावचे कार्यकर्ते या ठिकाणी रिझल्ट पाहण्यासाठी आले आहे आणि खूप खूप अभिनंदन आशिष जयस्वाल साहेबांना का पाचव्यांदा हे आमदार होणार आहे म्हणून. आणि हे या ठिकाणी बघा बघा काँग्रेसचे पण कार्यकर्ते आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावर थोडी नाराजगी आहे. अजून रिझल्ट घोषित व्हायचे आहे, पण आतापर्यंत लीडमध्ये आशिष जयस्वाल लीडवर आहे सुरुवातीपासूनच. हे बी आठ हजारांनी लीडवर आहे. हा ना, हा जो रोड आहे ना, हा किड्स कॉलेजचा रोड आहे. हा तुम्ही भाऊ अशी पब्लिक आहे या ठिकाणी. मित्रांनो, भव्य अशी पब्लिक या ठिकाणी बघू शकता रामटेक.
बंटी भाऊ जयस्वाल,
बंटी भाऊ माऊलीचे क- सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले आहे.
मनोज गिरी.
मनोज गिरी भाऊ. मित्रांनो, या ठिकाणी गावगावचे, तालुका तालुक्याचे सगळे कार्यकर्ते, शिवसेने सगळे कार्यकर्ते, बीजेपीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आशिष जयस्वाल साहेबांना सपोर्ट करण्यासाठी आले. आणि आज रिझल्ट आहे आणि लीडवर आशिष जयस्वालजी. तर अठरा राऊंड होणार आहे आमचा टोटल. आता सहावा राऊंड चालू आहे आणि तुम्ही बघू शकता भाऊ पब्लिक जे सपोर्ट करण्यासाठी आले आशिष जयस्वाल साहेबांना. आणि आज पाचव्यांदा रिझल्ट घोषित होणार आहे की रामटेक विधानसभा क्षेत्रातले पाचव्यांदा आमदार बनलेले आशिष जयस्वाल. माऊलीचे कार्यकर्ते आणि महामंत्री या ठिकाणी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आज विधानसभा क्षेत्राचा आज रिझल्ट आहे रामटेक विधानसभा, तर कोण बनणार आज?
आम्हाला आजच नाही तर अगोदरपासून माहित होतं की आशिष जयस्वालांची जीत ही निश्चित आहे. लाडकी बहीण योजना असो की आशिष जयस्वालांनी जे भरघोस कामं या विधानसभेसाठी महाराष्ट्र राज्यातून खिचून आणले, जी आर मॅन असा त्यांचा उल्लेख होत असतो. अख्ख्या महाराष्ट्रात कोणतीही जी आर आणायचे असो किंवा कोणतेही नवीन नियम कायदे आणायचे असो, आशिष जयस्वाल हे त्यामुळे प्रबल प्रबल समोर असून स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे त्यांच्यावर विश्वास करून त्यांच्यावर ते काम टाकत असतात. रामटेक विधानसभेचे ते लाडके आमदार आहे. चार आताही त्याची पाचवी दहा ते आमदार बनणार आहेत आणि जनतेचा खूप छान असा प्रतिसाद त्यांना आहे आणि आमची जी ते शंभर टक्के नाही तर दोनशे दोन टक्के पक्की आहे.
आ गए पण
आशिष जयस्वाल तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. आमदार अमोल.
काळपासून खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता लोकांचा जल्लोष जसं जयस्वाल साहेबांना सपोर्ट करण्यासाठी. आणि आमच्या गावचे करमाट गावचे पण कार्यकर्ते या ठिकाणी आले आहे. आणि जिकडे तिकडे तुम्ही माहोल बघू शकता आशिष जयस्वाल साहेबांना सपोर्ट करण्यासाठी. आणि पाचव्यांदा आशिष जयस्वाल आमदार बनणार आहे. पांडुभाऊ पण आहे.
भूमिपुत्र, भूमिपुत्र,
एकच सूत्र, एकच सूत्र.
मागील अडीच वर्षामध्ये माननीय आमदार ॲडव्होकेट जयस्वाल साहेबांनी या रामटेक विधानसभेमध्ये जो विकासाचा झंझावात त्यांनी निर्माण केला, तीन हजार कोटी रुपयापेक्षा जास्त जी कामं त्यांनी या विधानसभा क्षेत्रामध्ये मंजूर केले, त्याचंच हे फळ आहे की सर्व कार्यकर्त्यांनी साहेबावर पुन्हा एकदा विश्वास टाकला आणि साहेब आज सध्या आघाडीवर आहेत. आमचा आंबेडकरी समाज या ठिकाणी आमदार आशिष जैस्वाल साहेबांनी पंच्याहत्तर बौद्ध विहारांचे बांधकाम केले, तो संपूर्ण आंबेडकरी समाज यावेळेस आमदार आशिष जैस्वाल साहेबांच्या सोबत होता. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आशीष जयस्वाल साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जयस्वाल साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयस्वाल साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयस्वाल साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जयस्वाल साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
परदेसी फुल. तर मित्रांनो, फायनली आशिष जयस्वाल पाचव्यांदा आमदार बनले आहे आणि आमच्या करंबाड गावचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत आहे. आता आम्ही त्यांच्या घरी चाललो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तर मित्रांनो, आज रामटेकमध्ये पुन्हा एकदा पाचव्यांदा आशिष जैस्वाल आमदार बनले आणि खूप खूप अभिनंदन मित्रांनो की पाचव्यांदा आमदार बनले ते. आणि आमच्या पार्श्वमध्ये आता डीजे रॅली निघून राहिली आणि रामटेकामध्ये तर खूप मोठा जल्लोष आहे. तुम्ही तुम्हाला खूप पूर्ण दाखवलं आहे. आमच्या सावनेरमध्ये पण देशमुख साहेब आले बी जे पीतर्फे, इकडं महाविकास आघाडी आली आहे, बावनकुळे साहेब तिकडून कामठीमधून आलेले आहे. तर ऑलमोस्ट सगळ्या सीट्या निघाल्या आहे. तर खूप खूप अभिनंदन जे जे विजयी झाले त्यांच्या सुद्धा आणि या ठिकाणी आता पार्श्वमध्ये आम्ही जल्लोष करणार आहोत. तुम्हाला आता हा व्हिडिओ टाकत आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर Amol Lanjewar ब्लॉगवर जा, तर व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर पण करा, कारण की खूप लोकांना माहीत नाही रामटेकमध्ये कसा माहोल होता म्हणून. तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसून जाईल. तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे.